महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
हिरा भरत स्वीटमार्ट आगीच्या भक्ष्यस्थानी. सकाळी साडेसहा वाजताची घटना. जीवितहानी नाही, लाखोंची वित्तहानी. अग्निशमन दलाच्या प्रयत्नामुळे आग आटोक्यात. अलिबाग बाजारपेठेत असणाऱ्या हिरा भरत स्वीट मार्टला शुक्रवारी सकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास आग लागल्याची घटना घडली आहे. अलिबाग नगर परिषदेच्या अग्निशमन दलाने शर्थीचे प्रयत्न करीत आग आटोक्यात आणल्याने आजूबाजूच्या दुकानांना या आगीची झळ बसली नाही. लागलेली आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात आलाय. या आगीत दुकानातील संपूर्ण सामान आगीच्या भक्ष्यस्थानी आले. या भीषण आगीमध्ये जीवितहानी झाली नसली तरी लाखो रुपयांची वित्तहानी मात्र झाली आहे. अलिबाग बाजारपेठेत असणाऱ्या हिरा भरत स्वीटमार्ट या दुकानाला सकाळी आग लागली. त्यामुळे यावेळी त्या परिसरात असणाऱ्या नागरिकांनी तातडीने नगर परिषदेच्या अग्निशमन दलाला कळवले आणि काही क्षणातच त्या ठिकाणी अग्निशमन दलाची यंत्रणा पोहोचली. अग्निशमन दल आणि स्थानिक नागरिकांच्या मदतीने दुकानाला लागलेली आग विझवण्यात यश आले. आग वेळेत विझवल्याने शेजारी असणाऱ्या दुकानदारांनी हायसे सोडले. आग लागलेल्या दुकानाच्या शेजारी कपडे, किराणा, सोने अशी दुकाने आहेत. त्याचबरोबर या परिसरात लोकवस्ती देखील आहे. आग आटोक्यात आल्याने मोठी दुर्घ दुर्घटना टळली आहे. दरम्यान दुकानाला लागलेली आग दुकानात बसवण्यात आलेल्या सीसीटीव्हीच्या कॅमेऱ्याला असलेल्या विद्युत वाहिनीच्या शॉर्ट सर्किटमुळे लागल्याची घटनास्थळी चर्चा होत होती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.